चला, आज आहे रविवार आणि सगळ्यांना सुट्टी आहे. आणि काल हे भिजवलं होतं ना मम्मीनं वरीचं, तर काल त्यामध्ये काय झालं, बटाटा जास्त झाला त्यामुळे झालंच नाही. मग आज काय केलं, परत सकाळी वरी थोडीशी भिजवली आणि त्यामध्ये वाटून मिक्स केली आणि आता बघा चांगले यायला लागले. नाही तर काल येतच नव्हतं, मग एवढा मूड ऑफ झाला. परत ते फ्रीजमध्ये ठेवून टाकलं. मग सकाळी मम्मीने भिजवून दिलं, मी वाटलं त्यात मिक्स केलं आणि आता छान यायला लागले.
आता हे गार झालं जाणार पाणी.
<laughs> चला हे सियास, हे सगळं न बघता लिहिले तू खरं?
हो.
ओ वाव, खरंच छान आला.
पाठ
आता काय काय राहिले तुला सांगते.
आता नेक लिहिलंय ना.
नेक राहिले नाही, N A C K neck, हे नी आहे, नी
नाही आहे.
नेक टो.
तो
हा, नेक टोची स्पेलिंग आहे. नोज,
नोज लिहिले ना.
हा नोज लिहिले. Very good very good. अरे सिया थोडंच राहिलं आता तुझं बघ.
एक दोन.
नेक टो, वाव.
शेपू लगेच हातचे फ्लॉवर किती मोठा आणला म्हणून पन्नास रुपयाला, पन्नास रुपयाला हा, एवढा तेवढा नाही महाग मुलगा नाही ते येईन ते मिक्सच करणार ग आज. ते चिरून ठेवलेलं, हे चिरून
आता तेवढंच कर, बाकीचं मी करू लागेल तुला.
काय हे नाही करणार, हे वाळवून ठेवलं मिक्स वाहिली करून.
हम्म. हम्म.
ते आता कसं होतंय, भिजले ना जरा, म्हणजे तिथं भिजलं, इथं नाही. मग जरा हवा खाऊ दे म्हणलं तर.
असं राहू दे पोत्यावर. तर हे बघा, आत्ता मी ना आज संडे आहे ना, तर सियाला सुट्टी आहे आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की उद्या सियाची टेस्ट आहे. मग तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं होतं की सिया स्टडी करत होती, तिची टेस्ट आहे म्हणून मी तिची प्रिपरेशन घेत होती. मग काय झालं तुम्हाला सांगते, आज मी ठरवलं की आज मी तिची टेस्ट घेते. म्हणजे तिचे माय बॉडी असा ई व्ही एसमध्ये एक ले लेस हे आहे ना, चॅप्टर आहे, तर त्याच्यावर त्याचे कीवर्ड्स जे आहेत ना त्याच्यावर टेस्ट होती. मग मी पण म्हणजे त्याच्यावर टेस्ट आहे उद्या, उद्या म्हणजे मंडेला. तर मी काय केलं, आज त्याच्यावरच टेस्ट घेतली. म्हणजे आज संडे आहे ना, तर आज सुट्टी पण आहे. मग ती काल सॅटर्डेपासून ते कीवर्ड्स तयार क म्हणजे कीवर्ड्सचा अभ्यास करते. मग आज मी तिला सकाळी पण जरासं करायला करायला सांगितलं आणि आज मी तिची टेस्ट घेतलेली आहे. इथे जरासं तुम्हाला हे दिसत असेल तर विहान एकदम असं माझ्या इथे येऊन पडलं. आता माझं बोलता बोलता स्वतःकडे लक्ष गेलं आणि ते सुजल्यासारखं वाटलं म्हणून म्हणलं, म्हणून टॉपिक चेंज झाला माझा. तर विहान सकाळी काय झालं, मी झोपली होती आणि तो उठला ना माझ्या आधी, तर एकदम येऊन असा तोंडावर पडला. ते बरोबर आतला माझा दात जो आहे तो इथं घुसला आणि ते इथे सुजलेलं आहे. काल रात्री अजयच्या अजयच्या पण अंगावर पडला असंच डोकं आणि त्याचं डोकं लागलं, त्याला पण इथंच लागलं, मला पण इथंच लागलं. तर मी म्हणत होते की कालपासून सिया होमवर्क करते ना, म्हणजे उद्याच्या टेस्टचे प्रिपरेशन. मग मी म्हण मी असं ठरवलं की आज मी तिची टेस्ट घेते एक, म्हणजे उद्या तिला अजून सोपं जाईल. तर हे बघा, मी इथं आत्ता टेस्ट घेतलेली आहे, तुम्हाला आजची डेट पण दिसते एकवीस. तर मी टेस्ट घेतली सियाची आणि आता सियाची टेस्ट झाली पण आहे आणि तिचं मी चेक पण केले. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते तिला किती मार्क्स पडलेत. तर हे बघा, सियाची टेस्ट आहे test number one. Test number वनवरून तुम्हाला समजत असेल की सियाची मी फर्स्ट टाईम टेस्ट घेतलेली आहे आज. ह्या आधी कधीच घेतली नव्हती म्हणून मी टेस्ट नंबर वन लिहिले आहे. आणि हे पेपर मी सांभाळून ठेवणार आहे तिचे टेस्टचे. सब्जेक्ट आहे ई व्ही एस आणि आजची डेट तुम्हाला दिसत असेल. आणि हे बघा, हे नाईन्टीन वर्ड्स मी दिलेत, कीवर्ड्स माय बॉडी पा चॅप्टरमधले. तर हे नाईन्टीन तर हे नाईन्टीन वर्ड्स आहेत. तर त्यामध्ये मी काय केलं होतं, मिसिंग लेटर्स दिले होते, म्हणजे काही लेटर्स मिस केले होते मी एका वर्डमधले काही लेटर्स मिस केले होते. म्हणजे बघा, आता हेडमध्ये तुम्हाला ज्या ज्या लेटर खाली डॅश दिसते ना तिथे तिथे मी ते जागा रिकामी ठेवली होती आणि तिला ते लेटर्स मी फिल करायला सांगितले होते. म्हणजे समजा आता हेडची spelling H E A D head आहे, तर त्या ईच्या जागी मी डॅश ठेवली होती आणि तिला ते फिल करायचं होतं. तर अशा किती ठिकाणी बघा, इथं हेड, इयरच्या ई, नोजचं एस, माउथचं टी, नेकचं ई, एल्बोचं ओ, स्टमकचे स्पेलिंग मोठे आहे म्हणून मी दोन लेटर्स दा दिले इथे, ओ आणि ए. जरा ई तिचा हे झाला आहे, तिला मी इरेज करून व्यवस्थित लिहायला सांगते आणि पण ते बरोबर लिहिले तिने. टोची स्पेलिंग I, फक्त एकच चुल चुकले, तुम्हाला नंतर सांगते मी. तर हे बघा, लेगचं ई, शोल्डरचं ओ आणि आर, जिथे वर्ड मोठं आहे ना तिथं मी दोन लेटर्स तिला लिहायला जागा ठेवली होती, तर ओ आणि आर. चेस्ट, आर्म, हँड आणि नी. नीचे बघा, जरी छोटा वर्ड आहे तरी मी तिला येते की नाही, लक्षात आहे की नाही बघायसाठी दोन्ही ईला स्पेस ठेवला होता, दोन्ही ई तिने बरोबर लिहिले. सेन्स, फूड आणि हेल्दी हॅबिट्स. तर हे सगळे कीवर्ड्स तिने अगदी बरोबर लिहिले. आणि तुम्हाला आता सांगते इथं तिला नाईन्टीनपैकी एटीन मार्क्स मिळालेत, नाईन्टीनपैकी एटीन मार्क्स. आता मी तुम्हाला सांगते, तर हे बघा, एकच वर्ड तिचा काय चुकला मी तुम्हाला सांगते.
टेन नंबर ऑप्शन म्हणजे एट एटी नंबर आला त्याच्याबद्दल.
टेन नंबरचा, हां हां तर लिप इथे वर्ड होता ना, एल पी आणि आय तिथं लिहायचं होतं. तर तिचं काय झालं, तिला येते स्पेलिंग, तिला झोपेतून जरी विचारलं उठून की लिपची स्पेलिंग काय, तर एल I P lip बरोबर सांगते ती. पण इथे झालं आहे काय, तर तिला लेग वाटले इथे, म्हणजे हे पी एकदम हे नाही करून नाही बघितलं तिने, लक्ष देऊन गडबडीत तिने जी समजले आणि एल ई जी लेग येईल म्हणून तिने ई लिहून टाकले. आणि नंतर इथं वरती लेगची स्पेलिंग बरोबर लिहिली, पण इथं पी आहे ते तिच्या लक्षातच आलं नाही. तिला वाटलं जी आहे, चुकून गडबडीत तिने ई करून टाकले आणि ह्यामुळे तिचं ते एक मार्क्स गेला, नाही तर नाईन्टीन आउट ऑफ नाईन्टीन तिला मिळाले असते. पण मला काहीच वाटत नाही, मला इतकं म्हणजे छान वाटते बघा सियाला नाईन्टीनपैकी एटीन म्हणजे हे सगळे स्पेलिंग तिला पाठ झालेत. आणि माझं बाळ कालपासून करते. हा नाईन्टीनपैकी एटीन मार्क्स आले, वा वा वा, आता खूप छान. आणि तो काय कर माहिती सिया, उद्या हे घेऊन जा स्कूलमध्ये काय, आणि तुझ्या मॅमला दाखव. हां ठीक आहे. मम्माने माझी टेस्ट घेतली होती आणि मला बघा किती मार्क्स मिळाले, nineteen out of eighteen.
Eighty.
Very good बेटा, खूप छान अभ्यास करते बाळा माझा. तर हे बघा, तर बघितलं तुम्ही इतकं छान म्हणजे कालपासून करते ती, तर एकदम परफेक्ट तिला झालेलं आहे. लिप पण चुकला नसता, चुकून कन्फ्युजनमध्ये आणि गडबडीत झाले तिचं ते, नाहीतर नाईन्टीन आउट ऑफ नाईन्टीन. पण काय नाही, नाईन्टीन आउट ऑफ एटीन पण काही कमी आहेत का बापले हो. असाच अभ्यास करायचा का. आणि हे उद्या टीचर दाखव, हे इरेज नको करू, चुकून माझं झालं म्हणायचं, आणि हे आहे असं टीचरना दाखव. तर आज ना मी काय आवरलंच नाही, त्यामुळे जास्त शूट पण नाही झाला. आणि सकाळपासून इतका पाऊस चालू आहे की एक मिनिट पण पाऊस थांबला नाही आहे. मध्ये जर असं थांबल्यासारखा झाला परत आणि कंटिन्यू मगासपासून तर मला वाटते पाच सहापासून तर इतका चालू होता खूप, आणि आता थांबलाय. चला तर आज जास्त काही शूट झालंच नाही, त्यामुळे आज आता आपण आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all.